हॅलो एव्हरीवन, तर आज ना मी मस्त असे हळदीच्या पानातले पातोळे बनवणार आहे. तर गणपतीला गावी गेलेले आणि येताना मस्त असे हळदीची पानं घेऊन आले. तर आठवडा झाला मला येऊन आणि ही पानं मी आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवली होती आणि अजूनसुद्धा मस्त टवटवीत अशी पानं आहेत. फक्त एक दोन पान जे कोवळं होतं ना ते फक्त पिकल्यासारखं झालं आहे, पण हे सुद्धा पान आपण यूज करणार आहोत. हे पान टाकून नाही द्यायचं, हे सुद्धा यूज होतं. ह्याच्यामध्ये सुद्धा मस्त असा हळदीचा सुगंध येतोय. तर हे सुद्धा पान आपण यूज करणार आहोत. तर इथे मस्त अशी पानं धुवून घेऊयात अगोदर स्वच्छ. येताना धुवून आणली होती मी, पण पुन्हा एकदा स्वच्छ अशी धुवून घेते, म्हणजे पानं जी आहेत ती टवटवीत होतील. आणि आता ही थोडीशी सुकवण्यासाठी बाजूला ठेवून देते. तर इथं बघा, मी पातोळ्यांसाठी लागणारा मेन इन्ग्रेडियंट म्हणजेच खोबरं, इथे 1.5 नारळ घेतलेला आहे आणि 3 वाटी खोबरं मी घेतलेलं आहे जवळजवळ. आता या नारळाच्या शेलमधून किंवा कवटीमधून, ज्याला आपण मराठीत कवची किंवा कवटी असं म्हणतो, त्याच्यामधून हे जे खोबरं आहे ते बाहेर कसं काढायचं अलगद असं हात न लावता, तर ही एक ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर करते. तर नारळाचे एक वाटी घ्यायची अशी आणि गॅसवरती ठेवायची, गॅसची फ्लेम चालू करायची आणि एक 2 मिनटात तुम्ही बघू शकता इथं त्यातलं जे खोबरं आहे ना ते ऑटोमॅटिकली सुटायला सुरुवात होते. काहीही न करता, अजिबात हात न लावता या शेलमधून आपण हे जे खोबरं आहे ते इझिली असं बाहेर काढू शकतो. बघा, अख्खीच्या अख्खी वाटी ही अशी बाहेर निघते अलगद अशी. पण त्याचऐवजी जर तुम्ही ते खोबरं अशा पद्धतीने फोडून जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते मी एक दुसरं खोबरं. तर हे बघा, अशा पद्धतीचे ह्याचे तुकडे होतात आणि मग त्या तुकड्यांमधून खोबरं जेव्हा आपण बाहेर काढतो चाकूने किंवा अजून कशाने, तर मग ते आपल्या हाताला लागण्याची सुद्धा शक्यता असते. यापेक्षा सोपं तेच आहे की थोडासा नारळ तापवून घ्यायचा, त्यातलं जे खोबरं आहे ते हात न लावता बाहेर येतं पूर्णपणे. आता याच्यावरची जी ब्राऊन कलरची साल आहे ना ती काढून घ्यायची आणि खोबऱ्याचे असे काप करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मिक्सरला छान बारीक फिरवून घ्यायचे. त्याचबरोबर इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये एक 7 ते 8 वेलची घेतलेल्या आहेत आणि त्या फक्त फोडून सालीसहित त्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या. 2 चमचे साखर टाकून याची मस्त अशी बारीक पूड करून घेतली. तर इथे गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये एक चमचाभर तूप छान गरम करून घेतलं. तूप छान मेल्ट झाल्यानंतर जो आपण खोबऱ्याचा चव बनवून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकून छान असा परतून घ्यायचा. एक 2 मिनटं याला मस्त असं तुपामध्ये 2 ते 3 मिनटं छान परतवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर गूळ आपण खोबरं जेवढं आहे ना त्याच्या निम्मं किंवा त्याच्या तिसरा भाग एवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, जास्त घ्यायचं नाही, नाहीतर मग काय होतं गुळाला जास्त पाणी सुटतं आणि मग जे आपण पातोळे बनवणार आहोत ना त्याच्यातून ते सारण किंवा पुरण बाहेर येतं. मग आता यामध्ये जी आपण वेलची पूड बनवून घेतलेली होती ना साखर टाकून, ती सुद्धा टाकून घ्यायची, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. एक 5 मिनटं याला लो फ्लेमवरती छान असं आटवून घ्यायचं. आता हे छान आटून झाल्यानंतर याला आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत इथे आपल्याला पातोळे करण्यासाठी जी उकड लागणार आहे ना ती बनवून घेऊयात. तर इथे ना मोदक आणि पातोळे बनवण्याची जी पद्धत आहे ना ती अगदी सेम आहे, फक्त अगदी शेवटचं म्हटलं ना तुम्ही फक्त 5% चेंज आहे, नाही तर बाकी सगळं 95% सेमच आहे. तर इथे उकड बनवण्यासाठी पातेल्यामध्ये मोजून 1.5 ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तूप टाकून पाण्याला छान उकळी काढून घेतली. पाण्याला छान उकळी आल्यानंतर ज्या ग्लासने पाणी मोजून घेतलेलं होतं ना त्याच ग्लासने इथे तांदळाचं पीठसुद्धा मी घेतलेलं आहे आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेतलं आणि एक 5 मिनटं याला छान मिक्स करून घेतल्यानंतर आता इथे ही उकड आपली तयार झालेली आहे. तर आता ही उकड आपल्याला 10 मिनिटं अशीच झाकून ठेवायची आहे, जेणेकरून ती छान अशी वाफेनंच शिजून यावी. तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत आणि उकड आपली छान अशी मुरलेली आहे. तर आता एखादी परात किंवा एखादं असं मोठं ताट घ्यायचं आणि ही उकड या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायची. आणि इथे तुम्ही बघू शकता पातेल्याला अजिबात उकड चिकटलेली नाही आहे, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली उकड बनून तयार झालेली आहे. तर ही उकड थोडीशी गरमच असते आणि ही गरम असतानाच मळून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे आपण जेव्हा हात लावू शकत नाही ना ह्याला तेव्हा मग एखादं स्मॅशर वगैरे घ्यायचं, थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आणि हात लावण्यायोग्य थंड झालं नाही थोडंसं की मग थंड पाण्यामध्ये हात बुडवून अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं पीठ एकसंध मळून घ्यायचं, अगदी मऊसूत असा हा गोळा बनवून घ्यायचा. तर इथं उकड छान अशी तयार झालेली आहे आणि आता पातोळे बनवायला घेते. तर इथे जे मी स्टीमर किंवा जी मी चाळण वापरणार आहे ना ही पातोळे स्टीम करण्यासाठी ती खूपच छोटी आहे आणि त्यापेक्षा त्या तुलनेत ही जी पानं आहेत हळदीची ती खूपच मोठी आहेत. मग काय केलं, पानाचा देठाकडचा भाग आणि टोकाकडचा भाग अशा पद्धतीने कट करून घेतला. आता ही पानं या चाळणीमध्ये व्यवस्थित अशी बसतील अशा प्रकारे ही सगळी पानं कट करून घेतली. आता यातलं एखादं पान असं घ्यायचं, पोळपटावरती किंवा अशा एखाद्या चॉपिंग बोर्डवरती हे पान ठेवायचं. आता इथे पिठाचा एक गोळा घ्यायचा, तो गोळा असा लांबट असा करून घ्यायचा आणि पानावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि हाताला छान असं पाणी लावून घ्यायचं आणि आपल्या ज्या हाताची मधली 3 बोटं आहेत ना त्या 3 बोटांचाच फक्त उपयोग करून आपल्याला हा जो गोळा आहे ना पिठाचा हा पूर्ण पानावरती अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचा, पसरवून घ्यायचा. असं हाताला थोडंसं पाणी लावायचं, पुन्हा स्प्रेड करायचं, पुन्हा हाताला पाणी लावून पुन्हा स्प्रेड करायचं. असं पूर्ण पानावरती हे जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. इथे थोडंसं मी जाडसरच पीठ ठेवलेलं आहे कारण आमच्या घरी हे थोडंसं जाडसरच लागतं. जर तुम्हाला हवं असेल तर खूप जास्त पातळसुद्धा तुम्ही हे पीठ करू शकता. तर आता हे पीठ व्यवस्थित असं एकसंध पानावरती पसरून झाल्यानंतर आता यातलं सारण घ्यायचं जे आपण खोबऱ्याचं बनवलेलं होतं ते, आणि अगदी सेंटरला अशा पद्धतीने लाईनीने भरून घ्यायचं आणि लाईनीने सारण भरून झाल्यानंतर आता हे पान जे आहे ते अशा पद्धतीने दुडून घ्यायचं आणि पान दुडून घेतल्यानंतर हातात उचलून अशा पद्धतीने हे पुढच्या बाजूने थोडंसं प्रेस करून हे व्यवस्थित सील करून घ्यायचं, बंद करून घ्यायचं. आणि ते बघू शकता एक पातोळी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी खूप सारे पातोळे बनवून घेतलेले आहेत. दिसायला एकदम भारी दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे छान असे स्टीम करायला ठेवूयात. तर इथे स्टीमर ठेवून त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे मी स्टीमरमधलं. आणि आता जितके पातोळे बसतील ना तितके पातोळे ह्याच्यावरती एकमेकांवरती मी असं ठेवून घेतलेलं आहे. असे लाईनीनेच लावायचे, पण एकदा लाईन अशी आडवी लावायची, एकदा उभी लावायची, एकदा आडवी लावायची. असं केल्यामुळे काय होतं, पानांमध्ये थोडी थोडी जागा राहते आणि वरची पानंसुद्धा व्यवस्थित एकसारखी शिजली जातात. आता यावरती झाकण ठेवून याला 25 ते 30 मिनिटं हाय फ्लेमवरती उकडवून घ्यायचं आहे. आणि 30 मिनिटानंतर झाकण उघडल्या उघडल्या माझी रिॲक्शन बघून तुम्हाला कळलंच असेल की पूर्ण घरभर मस्त असा त्या हळदीच्या पानांचा सुगंध सुटलेला आहे. आणि ते बघू शकता पानांचा कलरसुद्धा अगदी चेंज झालेला आहे, म्हणजे अगदी ग्रीन होता आणि ते एकदम मेहंदी कलर पानांचा झालेला आहे. आणि मेहंदी कलर झाला ना पानांचा की असं समजून जायचं की हे पातोळे आपले शिजलेले आहेत, कारण उकडसुद्धा आपली व्यवस्थित अशी शिजलेली होती. त्यामुळे जर उकड व्यवस्थित शिजलेली असेल ना तर ही पानं शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर हे पातोळे स्टीमरमधून बाहेर काढत असताना थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि एक एक पातोळे अशा पद्धतीने बाहेर काढायचा. आणि हे पातोळे थंड होण्यासाठी एका पसरट ताटामध्ये ठेवायचं, जेणेकरून हे पटकन थंड होतील आणि एकमेकांना चिकटणार नाहीत. तर एक बॅच झाल्यानंतर ही दुसरी बॅच आहे जी मी ठेवत आहे स्टीम करण्यासाठी. इथे मला हळदीची पानं थोडीशी कमी पडली म्हणून एक 5 मोदकसुद्धा मी बनवलेले आहेत. तर हे सुद्धा स्टीम करण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे आपले गरमागरम जबरदस्त असे हळदीच्या पानातले पातोळे तयार आहेत. तर इथे एक पातोळे तुम्हाला मी सोलून दाखवते. अगदी लहान मुलांना सोलून द्यायची सुद्धा गरज लागणार नाही, लहान मुलं स्वतःचं स्वतः सोलू शकतील अशा पद्धतीने हा पातोळा सोलला जातोय. अजिबात पानाला चिकटत नाहीये कुठेही, अगदी सहज आणि मस्त असा हा पातोळा सोलला गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. जर हे पीठ कच्चं वगैरे राहिलं ना तर पानाला चिकटून राहतं, पण इथे तुम्ही बघू शकता अगदी एका हाताने सुद्धा हा पातोळा तुम्ही सोलू शकत आहात. आणि सुगंध तर इतका घरभर पसरला आहे ना की काही विचारूच नका. तर असे हे मस्त सुगंध पसरवणारे आणि चवीला एक नंबर असे लागणारे हळदीच्या पानातील पातोळे तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.